नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहेत सोयाबीन बाजारभाव. ADM टीना सोयाबीन खरेदी केंद्र येडशी येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक
17 सप्टेंबर 2024, आज वारे मंगळवार. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, आज येडशीमध्ये सोयाबीनला 4670 रुपये क्विंटल आज येडशीमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. ADM टीना सोयाबीन खरेदी केंद्र वाशी येथे आज सोयाबीनला 4655 रुपये क्विंटल वाशीमध्ये आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. धाराशिव जिल्ह्यातील हे होते आजचे सोयाबीन बाजारभाव.